अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय. वंदे मातरम.
इथनं सुरू कर. अशा प्रकारे आज ध्वजारोहण झालं. इथे आपण मानसिक रुग्णांसाठी काम करतो. शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर म्हणजेच मनोरुग्णांसाठी पुनर्वसन. अशा ठिकाणी छान पद्धतीने आजचं ध्वजारोहण संपूर्ण झालं आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटर म्हणजेच आपले जे मनोरुग्ण आहेत, ज्यांना आपण पुनर्वसनासाठी आपल्या संस्थेमध्ये दाखल केलं आहे, की जे कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये, रोडवर कुठेतरी अवस्थेत फिरत होते, अशा आपल्या सगळ्या बांधवांना आपल्या शांतीबन मेंटल हेल्थमध्ये पुनर्वसनासाठी आणलं आहे. गेले 2 वर्ष हे सगळे मेंबर आपल्या संस्थेत राहत आहे आणि त्याच्या आधीपासून बरेचसे काही बेवारस बेघर तर आपण सांभाळले आहेतच, पण वृद्धापकाळाने काही तिथे नाही आहेत आणि काही आहेत आणि प्रत्येकाला भावना आहेत बरं का. तुम्ही जर त्यांचे एक्सप्रेशन पाहिले तर किती छान ते रिस्पॉन्स करतायत. आणि काल आपल्या संस्थेमध्ये 15 ऑगस्ट निमित्ताने गाण्यांचा प्रोग्राम ठेवला होता आणि प्रत्येक वेळेस मी धडपड करत असते की त्यांना काहीतरी नवीन मिळावं आणि आपले जेवढे बांधव आहेत की ज्यांना हक्काचं घर, या सगळ्यांचा उत्साह बघून कुणीच थांबलं नाही. लाटे सर झालं, वर्धमान ढालेकर सर झालं, ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं, वडुलकर सर झालं. लाटे सरांनी तर फ्लॅग आणले होते सगळ्यांना वाटण्यासाठी. सगळ्यांचा उत्साह बघून लगेचच 5 मिनटात आलो असं सांगून जिलेबी आणायला गेले आणि सगळ्यांचं तोंड गोड केलं. आणि ते पाहून सगळ्यांना ऑलरेडी जेवणाचं आपण अरेंजमेंट केली होती, पण म्हटलं चला, त्यामुळे मलाही वाटलं की चला काहीतरी ह्यांना वेगळाच द्यावं. मग सगळ्यांना वडेपाव दिले आणि खूप सगळे खुश होते. असे कार्यक्रम रोज होत, पण ते शक्य नाही आहे, कारण प्रत्येकाला वेळ देणं शक्य नाही आहे अशा ठिकाणी येऊन. आठवड्यातनं एकदा म्हणा किंवा महिन्यातनं एकदा तुम्ही पण हा व्हिडिओ जर बघितला असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या पुनर्वसनासाठी हात पुढे करू शकता. तुम्ही त्यांच्यासाठी वेळ स्पेंड करू शकता. तुमचे वाढदिवस, ॲनिव्हर्सरी इथे नक्कीच आनंदाने साजरी करू शकता. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला सगळेजण तेच म्हणाले जेव्हा कार्यक्रमाची आमच्या
ई है बम्बई नगरिया तो देख बबुआ, कोई मालामाल है, कोई तंगहाल है, जिंदगी है यहाँ की निराली, जिंदगी है यहाँ की निराली। माल कितना भरा फिर भी देखो जरा, यहाँ हर आदमी है दबाली. अरे बिगड़ी बना ले क्या वाले, अपने मुकदमे का देख बबुआ, ई है बम्बई नगरिया तो देख बबुआ, ई है, ई है, ई है बम्बई नगरिया तो देख बबुआ, सोने चांदी की डगरिया तो देख बबुआ। कोई बंदर नहीं है फिर भी नाम बांद्रा, चर्च धागे से चर्च है लापता, चर्च है लापता, चर्च है लापता। अजब है ये रंग, अनोखा है ढंग, मसीह है यहाँ देखो आपस में दंग, आहा आपस में दंग, आहा आपस में देख देख घुमा के। अरे तो क्या समझे? ई है बम्बई नगरिया तो देख बबुआ.
नमस्कार. आज आपलं शांतीबन जे मेंटल हेल्थ केअर सेंटर आहे, जिथे आपण बेवारस बेघर लोकांसाठी काम करतो, अशा ठिकाणी आज 15 ऑगस्ट होता आणि 15 ऑगस्टच्या निमित्ताने काहीतरी एक वेगळेपणा किंवा छान गाण्यांचे प्रोग्राम. तर हे सगळे नांदेड सिटीचे रहिवासी आहेत, सिनियर सिटीजन्स आणि खूप उत्साही असे आहेत. आणि त्यांनी आज सहजच आवाज दिला की आम्हाला तुमच्या संस्थेमध्ये कार्यक्रम करायचा आहे. आणि मेन म्हणजे बऱ्याच वेळा फोन येतात की आम्हाला चार्जेस एवढं द्या, तेवढे द्या, पण यांच्याकडनं म्हणजे आत्ता पहिलीच वेळ नाही आहे, असं खूप वेळा ह्यांनी प्रोग्राम आपल्या इथे केले. जसे की राजेश मते सर, आज त्यांनी आपल्या संस्थेसाठी खूप मोलाची आणि मोठी मदत केली आहे, कारण त्यांच्यासोबत जे आले होते दादासाहेब म्हणून त्यांचं नाव आहे आणि ते आहेत. आणि आल्या आल्या त्यांनी आपले पूर्ण बेवारस बेघर लोकांना पाहिलं, बघितलं, छान डान्स करत होते इन्व्हॉल्व होऊन, कारण सगळ्यांनी खूप छान मधुर गाणी गायली, देशभक्तीपर गीते गायली आणि सगळेजण आपले जे मेंबर आहेत, म्हणजे आम्ही पेशंट नाही म्हणत, आमचे सगळे ते फॅमिली मेंबर आहेत, तर त्यांनी सगळ्यांच्या सगळ्यांसोबत इन्व्हॉल्व होऊन खूप छान धमाल मजा मस्ती केली, देशभक्तीपर गाणी गायली आणि खूप खुश झाले आणि खूप उत्साही होते, कारण रोज आपल्या इथे प्रोग्राम असतात, पण आज थोडेसं गाणी ऐकणं वगैरे खूप छान इन्व्हॉल्वमेंट केली. तर मते साहेबांसोबत जे एक जण त्यांचे मित्र आहेत, मित्र परिवारातलेच दादासाहेब म्हणून आले होते, ते प्रति शिर्डीचे ट्रस्टी आहेत, प्लस त्यांची जी काही समाजाची एक देणं म्हणून काम करतात की प्रत्येक ठिकाणी स्टॉल आहे त्यांचा भाजीचा आणि त्या स्टॉलवर 20 रुपये किलो असा रेट प्रत्येक भाजीचा आहे. पण ती व्यक्ती इथे आल्यावर आहे ना, ह्या आपल्या सगळ्या फॅमिली मेंबरमधले जे आपले मेंबर आहेत शांतीबन मेंटल हेल्थचे, त्यांच्यासोबत इतके इन्व्हॉल्व झाले, त्यांच्या प्रत्येक व्यक्तीसोबत डान्स करणं आणि आल्याला त्यांनी जिलेबी वाटप केली. त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला शब्द दिला आहे की प्रत्येक शनिवारी माझ्या स्टॉलवर या आणि तुम्हाला हवी ती भाजी घेऊन जा. त्या पलीकडे सुद्धा गणपतीची मूर्त्या त्यांनी आणल्या आहेत.
पेंटिंग.
ॲक्च्युली त्यांनी त्या सेलिंगसाठी आणल्या आहेत, पण आपल्या सगळ्या मेंबरला जेव्हा बघितलं की जे निरागस आणि निराधार अशा व्यक्तींचे चेहरे बघितले, त्यांना वाटलं की ह्यांना त्या व्यक्ती पेंटिंगसाठी द्यायच्यात आणि त्या पेंटिंगमधनं जी व्यक्ती छान पेंट करेल त्यांना आम्ही जे इच्छुक असेल, जे मला मनाने बक्षीस द्यायचं ते मी नक्की देईल. तर इतकं छान त्यांनी एक टास्क ठेवला आहे आणि तो आम्ही लवकरच पूर्ण करणार आहे. तर मते सर, प्रथम तुमचं मनापासून आभार की तुमच्यामुळे आम्हाला दादासाहेबांसोबत ओळख झाली.
धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद.
आणि खरोखर खूप छान होता आजचा प्रोग्राम. आणि आमचे भालेराव सर वयोमानाप्रमाणे जास्त आहेत, पण ऍक्टिव्हिटी खूप साऱ्या आहेत. तर त्यांनी पण खूप छान प्रोग्राम आणि मधुर आवाज आहे आणि एजड कोणी म्हणणार पण नाही, मी तर म्हणेल. खूप छान इन्व्हॉल्वमेंट असते प्रत्येक कार्यक्रमात, उत्साही असतात आणि आपल्यासाठी धडपड करत असतात नेहमीच. वृद्धाश्रम असो, आपलं मेंटल हेल्थ केअर सेंटर असो किंवा पॅरालिसिस सेंटर असो, तर ते प्रत्येक ठिकाणी इन्व्हॉल्व्ह होऊन प्रत्येक वेळेस फोन करून विचारतात, ताई कुठे प्रोग्राम घ्यायचा आहे. ही उत्सुकता असणं खूप गरजेचं आहे आणि कोणतेही चार्जेस न घेता स्वखर्चाने इथे येऊन ही पण खूप मोठी गोष्ट आहे. आणि खूप छान परिवार आहे आणि त्यांच्यासोबत आहे विशारद आहेत, गाण्याचे क्लासेस घेतात, संगीत विशारद आहेत सर. तर सरांचं नाव अमृत दीक्षित सर.
दीक्षित.
तर आज ते प्रथम आपल्या इथे आले आहेत, पण आता इथे ओळख झाल्यानंतर ते प्रत्येक वेळेस येणार, त्यात काही वादच नाहीये. आणि ह्यांची पण जी कामगिरी आहे खूप मोठी आणि मोलाची आहे. आम्ही तर काम करतच आहोत, पण आमच्यासोबत जोडले गेलेत आज नवीन नाते आणि त्याच्यासोबत आमचे नेहमीचेच पाहुणे आहेत, पाहुणे नाही म्हणता येणार, आमच्या शांतिवनचेच फॅमिली मेंबर आहेत,
Family member.
Dnyaneshwar Wadulkar.
Dnyaneshwar Wadulkar sir. आणि खास मला सरांचं सांगावं लागेल की सरांचा जो मुलगा आहे तो अगदी मी तर म्हणेल 10% डिसेबल आहे, पण सरांनी त्याला इतकं छान घडवलं आहे की तो जिमला जातो. सरांसोबत बरेच प्रोग्रामला मी त्याला पाहिले, पण त्याच्यामध्ये अशा कोणत्याच ऍक्टिव्हिटी वाटत नाही की तो खरंच काही प्रॉब्लेम असेल.
हास्य हास्य क्लबला जातो.
सरांनी त्याला खूप छान वळण लावलं आहे, संस्कार लावले आहे, पण तो खूप स्टेबल आहे फक्त त्याच्या वडिलांमुळे. आणि बाप असावा तर असा मी तर नक्कीच म्हणेल. त्याच्यानंतर आमच्यासोबत जे ऍक्टर, मी ऍक्टर म्हणेल तुम्हाला सर, तर मागच्या वेळेस आम्ही एक छोटंसं शॉर्ट फिल्म केली होती, तर त्यांनी त्याच्यामध्ये वडील हा रोल केला होता आणि कल्पेश सर त्यांचा मुलगा झाले होते आणि मी सून झाले होते.
<laughs> अरे वा वा.
तर तुम्ही तो शॉर्ट फिल्म नक्की बघा.
अच्छा.
आणि सरांच्या मिसेस पण भरपूर ऍक्टिव्ह आहे, मीनाताई.
मीनाताई.
मंदिरात सदैव हजर असतात आणि सेवा करतात मठामध्ये.
श्रीकृष्ण कुलकर्णी.
श्रीकृष्ण कुलकर्णी सरांचं नाव आहे. तर पण आज कार्यक्रमाला हजेरी लावली, ते पण आपले फॅमिली मेंबर आहे. नेहमीच आपले ते गाण्यांचे प्रोग्राम घेतात, बऱ्याच वेळा आले आहेत. त्यांच्यामुळे त्यांना आपलं वृद्धाश्रम म्हणो किंवा मेंटल हेल्थ सेंटर म्हणो, सगळे काही माहिती आहे. आणि त्यांच्यासोबत आहे अजून एक श्रीकांत कुलकर्णी सर. आज ते पण प्रथम आले, पण श्रीकृष्ण कुलकर्णी सरांचं नाव आहे. आज ते प्रथम आले आहे आणि आज सगळेजण इथे ह्या सिनियर
विशेष म्हणजे त्यांनी डान्स पण केलाय आज.
डान्स पण केला एज बघता आणि खूप छान आजचा प्रोग्राम झाला आणि सगळ्यांनी खूप भरभरून रिस्पॉन्स, प्रतिसाद दिला की जे आपले सगळे मेंबर आहेत इथे राहणारे 70 ते 80 मनोरुग्ण, बेवारस, बेघर अशी सगळी लोक राहतात, पण ते बेघर नाहीये, कारण आम्ही आणि ह्यांच्यासारखे सगळेजण हक्काची लोक त्यांना मिळाली आहेत. जरी त्यांची फॅमिली आहे, एक्सेप्ट करत नाहीये, मनोरुग्ण झालाय म्हणून रोडच्या बाहेर सोडले, पण आम्ही असं नाहीये. गेले कित्येक वर्ष त्यांना आपण सांभाळतोय, त्यांच्या अडचणी, आजारी पडले तर आपण हॉस्पिटल, त्यांचं राहणं, सगळ्या गोष्टी करतोय आणि ह्यांच्या सगळ्यांच्या मदतीने आज अजून खूप चांगल्या प्रकारे आम्ही नक्कीच काम करू. तुम्ही आलात तर अगदी मनापासून धन्यवाद.
नमस्ते.
खूप छान प्रोग्राम झाला आजचा आणि पुन्हा असेच प्रोग्राम आमच्या इथे करत जा. प्रत्येक सण म्हणा किंवा नक्कीच, नक्कीच.
तुम्ही आवाज द्यायचा, आम्ही यायचं. दर वेळाला येऊ. का हो, आहे का?
तर आम्ही आता जाणार आहोत. त्यांनी गणपतीच्या काही मूर्ती काढल्या जे दादासाहेब यांच्यासोबत आले ते सहकारी यांचे, तर त्यातल्या काही मूर्त्या आपल्याला देणार आहे.
तिकडे जायचं.
पुढचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला नक्की दाखवू, जेव्हा आपल्या इथले मेंबर पेंट करतील तेव्हा.
येस, बरोबर.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही मदतीसाठी किंवा तुमचा टाइम स्पेंड करण्यासाठी आमच्या शांतीबन मेंटल हेल्थ केअर सेंटरला भेट द्या. धन्यवाद.
नमस्ते.